नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आत्ताची ब्रेकिंग न्यूज, सगळ्यात मोठी बातमी आम्ही आपणासाठी घेऊन आलेलो आहोत. निवडणूक आयोगाने धनुष्यबाण आणि शिवसेना हे दोन्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला जाहीर केलेले आहेत. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना नाव हे दोन्ही ठाकरेंनी गमावलं असून हे दोन्ही आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मिळालेले आहेत. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, निवडणूक आयोगाचा निकाल, शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह दोन्ही शिंदे गटाला मिळालेले आहेत. अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट मिळू शकतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.